अशी भारी सुंदर लागता ना. हम्म.
आता बघूया.
चटणी पाहिजे मम्मी.
हम्म, मस्त झाली आहे.
<laughs>
माझं मालवणच गाव.
काशी ग काशी तुझी सवय कशी जरा हो माझ्या पाशीर. सुके सुके बोंबिलाने काय ग तुम्ही केले, parab kitchen मध्ये होते चटणी. नमस्कार, मी स्नेहा, parab kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
आणि मी सरोज. आता वहिनीने गायलं गाणं, तर मी म्हटलं मी घेते एक उठा उखाणा उठाणा बोलणार होती. तर तो उखाणा असा आहे, केला मी मटणाचा रस्सा, केला मी मटणाचा रस्सा, त्याच्यासोबत केले सुके बोंबील, श्रीकांत रावांसोबत मी करते खूप ट्राय, पण होत नाही आमचं काही कनेक्शन फ्राय. चला, हा उखाणा मी जोडून तोडून केला. तर ह्याच्यासोबत तुम्हाला म्हणजे रेसिपी कळलीच असेल, उन्हाळा स्पेशल.
आता हे बोंबील, बोंबिलात ना हे असे कापून स्टोअर करून ठेवतो. याचा व्हिडिओ आपल्याकडे हा कसो महिनाभर, वर्षभर, सहा महिने तुम्ही बोंबील स्टोअर करू शकता. तर तसं स्टोअर करू तर थोडक्यात सांगते, बाजारातून आणलास टकली वगैरे पूर्ण साफ करायची आणि असे बारीक तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवायची. वर्षभर तुम्ही सुक्या बोंबलाची भाजी करा, चटणी करा, रस्सो करा, खाऊ शकता. पाच छोटे छोटे कांदे होते ते घेतले, त्याच्यावर दोन हिरवे मिरचे, ही कोथिंबीर अख्खी ठेवले, ही चिरून घेतलंय मुठभर, टोमॅटो घेतलाय, कैरी घेतलाय, कैरी आत्ता आत्ता खाई येऊक लागली आहे. आणि लस लसणीचो मारो भरपूर घ्यायचो, पाकळ्याशिवाय घेवा, साला सकट घेवा की कशीही घेवा, पण लसणीचो मारो भरपूर घ्यायचो. मावरा कोणाक नको असता आणि पावसाळ्यात ते मच्छी गावना नाही, मग सुके बोंबीलचो पर्याय. आणि तोंडाक जर चव इली तर बोंबील खाल्ल्याशिवाय कोण रवतच नाही.
हम्म,
जास्त बोलत नाही, बोंबील आम्ही म्हणजे पारंपरिक म्हणतात ना पाटो, तो घेऊन करतो
कारण ठेच्याची जी मजा असता ती पाटावरच.
पाट्यावरच, नाही तर खलबत वापरा हो.
मिर हा तो पण चालत.
<laughs> आता हे बोंबील घेतलंय, जेवढे वय तेवढे घेवा, फक्त आपल्या चटणी करूची आणि ह्याचा जो काटो आहे ना तो काय लागणार नाही.
आणि असं म्हणतात बोंबील सुकायले ना की त्याचं काट सुद्धा नरम पडता, म्हणजे घशात अटकणार नाही. एरवी सुद्धा काय अडकता नाही हो, आपण फक्त तो काढून टाकतो,
नाही, बोंबीलच एक अशी मच्छी आहे की त्याचो काटो कोणाक लागणार नाही, नाहीतर बाकीचे काटे होय लागतात. होय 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 पुसतात ना, मग काय खावचा लागता, सुकी चपाती.
नाही तर सुको भात दोघांपैकी एक खाल्ला की ते काटे.
<laughs> पण बोंबलाचो कधी काटो लागत नाही आणि असा तर तो निकाळता. आणि ह्यो काय करायचो आपण खावचे तर कसे खावचे.
हा, आणि त्याच्यासाठी पहिली सुरुवात करायची असते हे बोंबील भाजूसाठी. भाजतात कित्याक माहितीये, ह्याच्यात तो एक उग्र वास असता, हा, या वासांना खरंच सांगते, सुकी मच्छी खाणारे आवडीन खाणारे सुद्धा ह्या वासान खावचो कंटाळा करतात. त्याच्यामुळे हे बोंबील भाजले की ह्यातला जो उग्र वास असता ना तो कमी होता आणि बोंबलाची जी चव येता ना ती भारी येतात. त्याच्यामुळे बोंबील भाजूच वय. बोंबील म्हणण्यापेक्षा कोणतीही सुकी मच्छी, नाहीतर ती पोटात सुद्धा बाधता.
आता बोंबील, बोंबलासाठी मी घेतलाय आपलं लोखंडी तव. कित्या सांगू, या तव्यात ना आपण बोंबील भाजतलो आणि चटणी सुद्धा ह्यातच करतलो. ही हिवसानिक जास्त भांडी भरायची नाही, ह्याचो वास तेका जाता, त्याचो वास तेका जाता. एकाच भांड्यात आपण ही रेसिपी पूर्ण करायची. आता सरोजाक मी विचारते बोंबील कितपत भाजायचे, बघूया सरोज काय सांगता.
वास येईसर
आणि मी मी त्याच्यावर एक उत्तर देतले मजेशीर.
मी बोलले, वास येईसर. आता तुम्ही सांगा चला.
<laughs> ता बोलला तर उत्तर बरोबर हा, म्हणजे वास आहे सर. बाजूवाल्याक जर वास गेलो तर पटकन गॅस घालवायची, नाही तर बाजूवाला म्हणतो काहीतरी बोंबील शिजतात. नंतर बारी उघडून आपणच विचारायचा कोणी भाजल्यान रे बोंबील. वाटला ना मजेशीर उत्तर?
हा, नाकात बाबा वास गेलो. आता जास्त जर भाजल्यात ना तर बाजूवाले येतील खरं.
इलो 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 वास इलो. एक तर चटणी कमी होता, त्यांका काय भागीदार करायचा, गॅस घालवलं इलो म्हटल्याबरोबर.
हा,
आता तव्यात ढवळत रवायचा कारण तवा आपलं भिडायचो आणि जाडा.
आणि सुक्या मच्छीची मजा खरंच हा भारी लागतात. ज्यांका आवडतात त्यांका, नाही तर वहिनीच्या घोवाक नाही आवडणार म्हणून ते बोंबील स्वतःक आवडतं पण खाणत नाही की त्या तर त्यांच्या घोवाच्या नाकात वास गेलो की चिडतले म्हणून स्वतः पण खाणत नाही.
हम्म, बरोबर आहे, हा बरोबर आहे.
<laughs>
आपला मन मारायचा बाबा बोंबील खायचे नाही, पण मी माहेरात गेले तर बाबा आणतातच आणतात एक बांगड्याचा तिकला आणि हे सुके बोंबील झालो. आता ह्यो मस्त खरपूस भाजून गेलो. तुमका कळातच की कसो रंग पण बदललो आणि आवाज पण येतो बघा, चर चर येऊक लागलो, खळ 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 आवाज येऊक लागलो.
हे बघा असं काय काय जण याच्यात तेल घालतात, पण तेल घातल्याने काय होतं माहितीये, भाजूची प्रक्रिया थांबता आणि नुसतं तेलात हा धुमत राहतात.
हा थांबता आणि तवो धुमता
त्याच्यामुळे असे भाजले, बिना तेलाचे भाजले ना तरच ते हा व्यवस्थित भाजले जातात,
तर भाजले जातात. आता टाकूया आपण पाण्यात. पाण्यात किती टाका, काय तो कचरो असतात तो ह्या पाण्यात जातलो आणि बोंबील ह्यो बाहेर सुकवलो जाता, त्यामुळे धुवून ह्यो वापरायचोच.
पटकन धुतलं जातात. हम्म,
खई वाऱ्यावर घालतात, वाळूवर घालतात, खयो आपले लटकवतात, लटकून ते पडतात सुद्धा मच्छीचे.
सगळ्यात सुक्या हो सुक्या मच्छीच असतं, त्याच्यामुळे पाण्यात भाजल्यानंतर लगेच पाण्यात घालूय.
हा, आणि स्वच्छ धुवून घेऊ कळ्या बघा किती याची ही इली बघा.
हा, गढूळ पाणी येईल.
हा ह्या बघा
आता त्याला जास्त वेळ ठेवलात तर परत नरम पडतं.
नरम पडतले, मग आपल्या पाट्यावर ठेचूक नाही गावलाय, तर हे धुवूनच घेतय मी आणि मग नितळत ठेवतय.
हा हा, मग लगेच हा लगेच काढू आहे ते ड्राय.
आता हे दोन तीन पाण्यातून धुतय. हे बघा आता मी धुवून घेतलंय. आता हे पटकन काढून घेऊया आपण.
तुम्ही पाहिजे तर चाळणीत नितळत ठेवा. याचो बघा खळखळीतपणा अजून आहे बघा, आवाज इलो. आता आमच्याकडे पाटो हा म्हणून मी ही पद्धत केली. जर तुमच्याकडे पाटो नसतात किंवा ह्या खलबतो नसतात तर काय करतलास, मिक्सराक लावतलास? अजिबात नाही. तर काय करायचं, हे बोंबील आपण पाण्यात काढलं ना की भिजत ठेवा अर्धो तास, मग ते नरम पडले की हातान चुरतले. कळला?
जसं कशाचं पण किमो करत असतात तेव्हा कशी आयडिया लावतो तसंच चिकन किमो, सोयाबीन किमो, मटन किमो
<laughs> तसाच. हा, पण भाजूनच ते पाण्यात टाका, अर्धो तास ठेवा आणि मग ते कुस्करवा. बोंबील काय लगेच तो तो ओलो गुणधर्म काय असता बुळबुळीत तसो.
तसं. हा.
चला आता हे बोंबील घेऊया पहिले आणि हे असे ठेचायचे. हे बघा, दगडावरचा खाना आणि आपल्या भिड्याच्या भांड्यात खाना चा पौष्टिकता तुमच्या मिक्सरात नाही आणि तुमच्या स्टीलच्या आणि नॉनस्टिकच्या भांड्यात नाही.
नॉनस्टिकची भांडी तशी शक्यतो वापरूच नाही.
<laughs> हा, म्हणून पूर्वीची माणसं काय हट्टी कट्टी हेल्दी होती. आता सगळा खाना झाला नॉनस्टिक मध्ये. हळूहळू मारा, नाही तर हे काय करतले उडतले. एकदम पण सारख्या सारख्या आपण वाटप घेतो तसा नाही वाटायचा, थोडासा चरचरीत ठेवू गया आणि असाच वाटायचा, परत परत ह्या घेऊन वाटायचा नाही.
थोडंसं
तर या बघा, ह्या असा असं ह्यो भुगो आपण पाट्यावर केलेलो काढून घेऊया. चटणी तर म्हण-, म्हणू शकत नाही एका एका चटणी करूची म्हणजे ह्यो आपल्या बोंबलाचो मस्त भुगो झालो. आता घेऊची लसूण आणि घेऊची आपली हिरवी मिरची आणि ही अख्खी ठेवलेली कोथिंबीर म्हणजे देठा सकट. तर ही पण अशी परत ठेचायची.
फक्त ठेचताना जरा जपून,
हा, फक्त तुम्ही काय करा, जेव्हा खलबत्त्यात घालशाल ना तर दोनदा करा आणि मिक्सरात घालशाल तर काही ह्या वेगळाच वाटून घ्यावा किंवा दरदरीत असा किसून चिरून वगैरे घ्यावा तुम्ही. ही काय मिरची आणि लसूण.
नाहीतर मिरचीची बी उडता नाही हो कधी कधी.
हा, हे बघा, ह्या असा ठेचून घ्यायचा. ह्याच्यावर पण आपण एक वरवाटो मारायचो, आपल्या सगळा दरदरीत वया.
आता ही कैरी घेतलंय ना ती पण थोडीशी चेचून घेते की त्याचा आंबटपणा ना, कारण ही तोतापुरी कैरी आहे, एवढी आंबट नाही. अशी चेचल्यान काय होतली, आंबटपणा आपल्या चटणीत उतरतलो.
जर तुम्ही कैरी नाही वापरत असाल तर मगाशी तुम्ही बोललात ना,
हा, कोकमा वापरायची.
हा, पण त्या का आंबटपणा यो होयच की नाही.
वयच वय. आणि आंबट आता पण मी घालतले, कैरी घातले म्हणून कोकम नाही, एक दोन आमसूला टाकूचीच.
हा
त्याने काय होता घशाक आपल्या बादना नाही.
हा,
चला आता आपण त्याच तव्यामध्ये भिड्याच्या ज्याच्यात बोंबील भाजले त्याच्यातच ह्यो बोंबलाची चटणी करायची. चला आता तवो तापलो, आता घालून घेऊया तेल.
ते जरा जास्त.
आणि या भिड्याच्या भांड्यात तेल घालायचं, याचं आयुष्य वाढता आणि भिड्याच्या भांड्यात तेल लागता, कारण ह्या आपल्या पोटात नाही जात, जास्त भांड्यात जाता. आणि नेरलेटच्या तव्यामध्ये तुमका तेल कमी लागता. याच्यात आता कुठला फायदा तुमका आवडता तो पण कमेंट मध्ये सांगा.
माका तर भिड्याच.
<laughs> आता तेल तापला आपला, त्याच्यात घालूया ही मिरची आणि लसूण.
हा हा देते बाबा.
आता त्याच्यावर घालूया आपलं ह्यो सगळं कांदो. आता ह्यो कांदो चांगलो लाल होईपर्यंत परतत राहायचो. बघा कांद्यान चरचरायचा कमी केल्यान आणि मस्त आळलो बघा कसलो, आणि कलर पण बदललो. आता घालूया आपलं टमाटर, तो पण नरम होईसर परतून घेऊया. आता टमाटो पण मस्त आपल्या तेलामध्ये कांद्यामध्ये मॅच झालो, बाजून असं तेल चरचराक लागला. आता घालून घेते आपलं malvani masala. मिरची टाकलास त्यामुळे हाताच तुमका जसो तिखट किंवा किती कमी जास्त वयो तर तसा घाला. आता मी दीड चमचा टाकलाय, हो चमचा एकदम बारीक हा, म्हणजे आपण पोहे खातो तो चमचा नाही.
तसा काय म्हणतात ते ठेचो म्हटलं की तिखटच.
हो तिखटच वयो, पण आपण दोन हिरवे मिरची घातले आणि ते तिखटी हिरवे मिरची आहेत, पोपटी कलरचे नव्हते.
थोडं नाका कानातून धूर आला पाहिजे की नाही,
होय होय, आणि वास पण जाऊ होया.
नाही तर मग मच्छी काय म्हणतात ते मच्छी खाऊची मजा नाही.
आता घालून घेऊया आपण हे कैरे जे ठेचले होते होते, आणि कैऱ्याबरोबर आता जे बोंबील ते पण आपण हे हा
हम्म ठेचो. थांबा थांबा.
आता बघा हे बोंबील टाकलं आणि कैरे टाकलं, आता परतून घेतलं, खयच्या खय गेला आणि बघूनच इतक्या सुंदर दिसता ना की वाटतं आता लवकरच जेवूक बसूया. तसं बुधवारच आणि बुधवारची आवर्जून ही रेसिपी केलंय, खाऊ होईना तर करायची.
ह्याच्यावर काय खातालाय?
भाकरी चपाती काय हो खावा.
आता रवला आपला शेवटचा काय सांगा?
कोकमा
आणि अजून एक.
अजून एक ती कोथिंबीर ती नंतर प्रेझेंटेशनला.
नाही नाही, तुम्ही मीठ काय घातलं अजून?
हा मीठ घालूचा तेव्हा टीप देऊची आहे माका.
हा बघा नाकात गेलं माझ्या.
आता कोकमा पण मी हातासरशी घालून घेतलंय. आता आपण कांदो आणि बोंबील आणि टमाटर चांगलं मॅश करून घेतलं, त्यामुळे आता ही भाजी काही जास्त शिजूची नाही. आता बारीक गॅस हा. मी आता ह्याच्यात घालते चवीपुरता मीठ आणि मीठ घालते टीपा. बोंबलामध्ये मीठ असता त्यामुळे मीठ घालते वेळी जरा जपून, हातचा राखूनच मीठ घाला, नाहीतर जास्तीचा झाला तर चटणी खावच्या लायकीची रवाची नाही. आता या बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता वायरून घेऊया ही कोथिंबीर भरपूर सारी. हात घाला आताचे जोडे स्वस्त गावतात. आणि घालून घेऊया आपली गॅस. गे बाय, कांदो घेतलो पेंदरून.
ठेचो म्हटलं की कांदा होय ना.
हम्म हेचो नाही हो चटणी बोंबलाची.
हा बोंबलाची
आणि ही चटणी ना तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता. म्हणजे तुमका आता ही बुधवारी रविवारी केलास तर आठवडाभर खाऊ शकतास. म्हणजे बुधवारी आणि शुक्रवारी आणि रविवारी हे तीन दिवस तुम्ही ही चटणी खाऊ शकतास, खराब होणार नाही, कारण ह्याच्यात आपण पाण्याचा वापर केलो नाही. चला आता ही जका जका येवचा बोंबलाची चटणी खाव त्यांना लवकर लवकर गाडी ट्रेन बस काय तर पकडा आणि येवा. अशी भारी सुंदर लागता ना. हम्म
बोंबील मी तर ह्याका ठेचोच म्हटलं, वहिनी म्हणता चटणी, तर खाऊन बघते आता माझ्याच्यान पण रवा ना. आहा वही या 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 बेगीन या. आता बघूया.
चटणी पाहिजे मम्मी.
हम्म, मस्त झाली आहे.
<laughs> पाणी सुटला की नाही तुमच्या तोंडात ता सांगा आधी कमेंट मध्ये.
तू खाणार आहे? हा हा. आणि ही झटपट होणारी रेसिपी एक नंबर.
मस्त. हम्म हा रे देतो.
हे घे.
झटपट झाली ना तरी पण तुम्ही अशी बनवून ठेवा, घाई गडबडीत दोन तीन दिवस डब्यात घेऊन जावा. चला तकडे वार काय बघतास.
हा, आणि ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा, parab kitchen पण फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि उन्हाळी पदार्थ कोणते होय
स्टोअर करूचे कसे काय ते ते सुद्धा कमेंट मध्ये सांगा.
नक्की सांगा. चला भेटूया नवीन रेसिपी सोबत.
हम्म तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.